This is Channels Television's breaking news.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली व रावेरच्या खासदार रक्षाताई खडसे यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शपथविधी सोहळ्यात केंद्रीय राज्यमंत्री पदाची शपथ घेतली असून जळगाव जिल्ह्यातील पहिली महिला ही केंद्रीय पातळीवर मंत्रिपदावर प्रथम निवड झाल्याने या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी फेकरी गावातील शहीद प्रदीप पाटील चौक येथे मोठी एलईडी स्क्रीन लावून गावातील सरपंच चेतना भिरुड यांच्यासह सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सर्व मतदार बंधू भगिनी यांनी लाईव्ह प्रक्षेपणाच्या माध्यमातून शपथविधी सोहळा बघितला. प्रसंगी रावेरच्या खासदार रक्षाताई खडसे यांनी मे रक्षा निखिल खडसे अशी केंद्रीय राज्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यावेळी गावात एकच जल्लोष साजरा करण्यात आला. जिल्ह्यातील पहिल्या महिलेची ही केंद्रीय पातळीवरील मंत्रिपदावर निवड झाल्याने फेकरी गावात फटाके फोडत, पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी महिला आघाडी तथा सरपंच चेतना संजय भिरुड, जिल्हा सरचिटणीस भाजपा अनुजाती मोर्चा उपसभापती भुसावळ बोदवड तालुका शेतकरी सह संघाचे प्रशांत निकम, उपसभापती पंचायत समिती भुसावळ, माजी सरपंच प्रकाश झोपे, तालुका उपाध्यक्ष भाजपा भुसावळ सुनील बराटे, सामाजिक कार्यकर्ते संजय भिरुड, तालुका उपाध्यक्ष ओबीसी सेल भुसावळ व भारतीय जनता पार्टी तथा महायुतीवर प्रेम करणारे मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, भुसावळ.
नमस्कार. आज आठ अठराव्या लोकसभेचा शपथविधीसाठी देशाचं कणखर नेतृत्व दोन हजार चौदापासून सतत दहा वर्ष ज्यांनी पंतप्रधानपद भोगलं आणि पुन्हा भारतीय जनतेने आणि भारतीय मतदारांनी त्यांना जो कौल दिला, त्या कौलमधून भारतीय जनता पार्टीच्या सर्व सहकारी पक्षांसोबत मिळून आज अतिशय हर्षोल्लासामध्ये दिल्लीच्या तख्तावर माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी शपथ घेतली. आणि गेल्या काही काळामध्ये बोलावं असं वाटत नव्हतं, परंतु बोलावं लागेल, कारण विरोधकांना त्यांची जागा दिसणं फार गरजेचं आहे. गेल्या काही दिवसामध्ये मोदी साहेबांच्या विरोधामध्ये अशा अशा प्रकारचे लोक व्यक्ती वल्गना करत होत्या, म्हणजे हिमालयासमोर मुतखड्याने बोलणे असा प्रकार त्यांनी केला आणि पुन्हा जनतेने आणि मतदारांनी तो धडा त्यांना दाखवून दिला. रावेर लोकसभा क्षेत्रामध्ये म्हणजे खासदाराने काय काम करावं याची मानसिकता माहीत नसताना एका टवाळखोर पोरांनी नियोजितबद्धरित्या एका खासदार महिला उमेदवाराला थांबवणे, आमच्या गावात रस्ते झाले का, आमच्या गावात गटारे झाले का, अरे बाबांनो, हे काम खासदाराचं नसतं. खासदाराचं काम हे देशाच्या आर्थिक व्यवस्था, देशाची संरक्षण व्यवस्था, देशाची शेती व्यवस्था याच्यावर आपण काय नवीन निर्बंध आणू शकतो किंवा आपण काय त्याच्यावर मोठमोठ्या योजना आखू शकतो, हे खासदाराचं काम असतं. रस्ते गटारीचं काम हे ग्रामपंचायत जिल्हा परिषदेच्या अंडरचं काम असतं. त्या लोकांना आमचा पुन्हा एकदा संदेश आहे की आपण या येणाऱ्या काळामध्ये, रक्षाताई आज राज्यमंत्री आहे, येणाऱ्या कालखंडामध्ये कॅबिनेट मंत्री होणार आहे, परंतु तुमच्यासारख्या लोकांनी थोडा विचार करण्याची गरज आहे की एका महिला उमेदवारासोबत, एका महिला प्रतिनिधीसमोर कशा प्रकारे चर्चा करावी, कशा प्रकारे आपण हे करावी. आणि त्यांनी त्यांना जे सांगताय त्यांना सुद्धा आमचा हा संदेश आहे की आपण सुद्धा इकडे तिकडे सुटकात न बसता भारतीय जनता पार्टीमध्ये या आणि मस्तपैकी सत्ताधारी पक्षात राहण्याचा आनंद उपभोगा आणि सर्वांना सोबत घेऊन चला. आणि मोदी साहेबांचा सांगण्याचा विषय म्हणजे की मोदी साहेबांचं नेतृत्व या जनतेने नव्हे तर संपूर्ण जगाने स्वीकारलं आहे. आज तुम्ही पाहिलं असेल, बाहेर देशातून जवळजवळ दहा हजार बाहेर देशाचे पाहुणे दिल्लीमध्ये हजर होते आणि त्या लोकांनी सुद्धा मोदी साहेबांना मोदी साहेबांचं नेतृत्व पसंत केलं आणि ते स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहिले. मी आदरणीय रक्षाताई खडसे या आपल्या रावेर लोकसभा क्षेत्राच्या नवनिर्वाचित खासदार आणि तिसऱ्यांदा पहिल्यांदा एक असा उमेदवार आहे की तो तिसऱ्यांदा खासदार आपल्या मतदारसंघामध्ये झाला आहे आणि पहिल्यांदा आपल्या मतदारसंघाला मंत्रिपदाचं साथ भेटले. कारण याच्यापूर्वी फक्त जो तत्कालीन एरंडोल मतदारसंघ होता त्या ठिकाणी पदं भेटत होते, परंतु जळगाव लोकसभा आपला जो होता जुना पारोळ्याला एरंडोलला भेटत होते, जळगावला नव्हते. परंतु जळगाव जेव्हा आता रावेर झालं तेव्हा रावेरमध्ये आता आपल्याला पहिल्यांदा संधी मिळाली. नक्कीच रक्षाताईंच्या सोबत राहून आपण सुद्धा या कार्याचे सोन्याचे संधीचं सोनं करूया आणि संपूर्ण रावेर लोकसभा क्षेत्रामध्ये एक विकासाची गंगा आपण निर्माण करूया असे या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. ज्या मतदारांनी आम्हाला सपोर्ट केला, ज्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत केली, हा विजयासाठी सर्वांनी जो सिंहाचा वाटा उचलला त्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. रक्षाताईंना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
नमस्कार. आज स्वतंत्र भारताचा इतिहास जर आपण पाहिला तर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत. मोदी साहेबांच्या मागील दहा वर्षाच्या कारकिर्दीची पोचपावती म्हणून जनतेने त्यांच्या नेतृत्वावर पुन्हा विश्वास दाखवलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या जळगाव जिल्ह्याच्या खानदेशच्या रक्षाताई खडसे या तिसऱ्यांदा खासदारपदी विराजमान होत आहेत. त्यांच्या सुद्धा कर्तृत्वाची जाण झाल्यावर झाल्यावरती त्यांना सुद्धा आज मंत्रीपद इथे मिळालेलं आहे. यापुढे रक्षाताई रक्षाताई या खानदेशच्या पहिला महिला मंत्री म्हणून ओळखल्या जाणार आहेत.
अ, जन आपल्या भारतातील जनतेने मोदी साहेबांच्या नेतृत्वावर तसेच भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज इथे भारतीय जनता पार्टीची सत्ता सरकार पुन्हा सत्तारूढ होत आहे. त्यात भारतीय जनता पार्टीचे किंवा मित्र पक्षांचे कार्यकर्ते यांनी खूप परिश्रम घेतले आहेत. विशेष म्हणजे महिलांनी या मतदानामध्ये जास्त जास्तीत जास्त सहभाग दाखवलेला आहे. त्यासाठी मी सर्व महिलांचे, सर्व जनतेचे फेकरी गावाच्या वतीने आभार व्यक्त करते, अभिनंदन करते. रक्षाताईंना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय भारत.
रक्षाताई खडसे यांना जो एक विचारपूर्वक निर्णय घेऊन उमेदवारी देऊन आणि राज्यमंत्रीपद देऊन जो एक एका महिलेचा गौरव केला, लेवा समाजाच्या वतीने समाजाच्या महिलेला हा सन्मान दिल्याबद्दल मी लेवा समाजाच्या वतीने एका एक महिला म्हणून मोदी साहेबांचे व भारतीय जनता म्हणून मोदी साहेबांचे व भारतीय जनता पार्टीचे आभार मानते.